हॅलो फ्रेंड्स, कसे आहेत सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी गिरिजा स्वागत करते तुमचं आपल्या एका नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये. आणि आज आहे मकर संक्रांती. मकर संक्रांतीच्या तुम्हाला व तुमच्या परिवाराला माझ्याकडून खूप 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 शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आज मकर संक्रांती आहे, सो म्हटलं एक फुल डे व्हिडिओ शूट करावा. सो आज तुम्हाला मी थोडीशी वेगळ्या लुकमध्ये दिसत असेल. रोजच म्हणलं आपण साधी कपडे घालतो, आज थोडंसं साडी घालावी. माझ्याकडे खूप जास्त साड्या तर नाही आहेत, पण ज्या आहेत त्याही घालणं होत नाही, म्हणून म्हणलं आज थोडंसं साडीमधून व्हिडिओ स्टार्ट करावा. तर मला ही साडी कशी दिसते मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. सो आज संक्रांती आहे, तरीही मला मी जास्त काही पूजा वगैरे केलेली नाही आहे. सिम्पल अशी पूजा केली आहे घरातली, जी नॉर्मल रोजची पूजा असते ती. ते मडकी वगैरे आणून तर मी काही पूजा केलेली नाही आहे, कारण की कसं ते वाण वगैरे घ्यायचं असतं, तर ते सगळ्या गोष्टी पाळणूक आणि त्या बऱ्याचशा गोष्टी असतात ज्या विधीनुसार व्हायला पाहिजेत. ते पाच बायका वगैरे बोलून, तर ते काही मला पॉसिबल नसतं. सो मग मी ते तर काही केलेलं नाही आहे. फक्त म्हणलं घरातली जी काही सिम्पल पूजा असेल ती करून घ्यावी, तर ते झालेलं आहे. घरातलं माझं बेसिक सगळं मी साडी घालायच्या आधीच आवरून घेतलं होतं, कारण साडी घालून माझ्याच्याने खूप काही कामं होत नाहीत. सो घरातलं बाकी सगळं तर आवरून झालं आहे. म्हटलं आता दारात छोटीशी रांगोळी काढावी आणि आजचं माझं कसं रुटीन असणार आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करते. सो माझ्याशी असंच कनेक्ट राहा. चला, छोटीशी माझी रांगोळी काढून झाली आहे आणि ही माझी दुसरी संक्रांत आहे. मी तुम्हाला फर्स्ट संक्रांतीचे माझे काही थोडेफार फोटो आहेत माझ्याकडं घरामध्ये मी लावलेत, तर ते मी तुम्हाला दाखवते. चला, इथे आम्ही रेंटवरती राहतो, तर इथे कुणीतरी ना आधी काहीतरी लावलं होतं बघा इथे, तर ते त्यांच्याकडून निघलं नाही बहुतेक, तर सो तिथे थोडीशी घाण झाली होती. मग मी ते कवर करण्यासाठी इथे फोटो लावले होते. सो मी तुम्हाला आता एक एक करून फोटो दाखवते. तर हा सगळ्यात मधला मोठा फोटो आहे आमच्या लग्नाचा. सगळ्या फोटो मागची शॉर्ट शॉर्ट स्टोरी मी तुम्हाला सांगेन. हा फोटो आहे मागच्या मकर संक्रांतीचा. हा फोटो आहे लग्नान आधीचा. शिवजयंती होती आणि तेव्हा मग मी कॉलेजमध्ये साडी घालून गेले होते, तेव्हाचा हा फोटो आहे. हा आहे महाबळेश्वरचा फोटो. ह्या महाबळेश्वरला जाण्यामागे एक छोटीशी स्टोरी आहे, मी तुम्हाला सांगते. आमची कधी भांडणं तर होत नाही, पण एकदाच अशी तिसऱ्या कोणाच्या तरी सांगण्यावरून थोडीशी आमची भांडणं झाली होती. सो मग मी थोडी रुसले होते, मग हे मला महाबळेश्वरला घेऊन गेले होते. सो मग थोडीशी भांडणं झाली होती, त्यामुळे काही कपडे वगैरे एवढे छान घालून आम्ही गेलो नव्हतो. सो ह्या आहे मागच्या संक्रांतीचा फोटो.
हा आहे लग्नानंतर पहिल्यांदा आम्ही गेलो होतो ठोसेघरला तेव्हाचा फोटो. हा पण मागच्या संक्रांतीचाच फोटो आहे. आणि ही पोज खरं तर मला खूप इच्छा होती या पोजमध्ये फोटो काढायची, मग खूप जास्त म्हणून म्हणून मी ह्या पोजमध्ये त्यांच्याकडून फोटो काढून घेतला आहे. हा पण आहे महाबळेश्वरचाच फोटो, सेम तेव्हाच गेलो होतो आम्ही तेव्हा. हा आहे कासचा फोटो, कासवरून आम्ही माघारी येत असताना तेव्हा हा फोटो काढला होता. आणि हा पण आहे मकर संक्रांतीचा फोटो, मागच्या पहिल्या मकर संक्रांतीचा. सो असे काही थोडेफार फोटो मी प्रिंट करून असे भिंतीवरती लावलेत. सो जेवढे काही भिंतीवरती फोटो लावलेत तर मकर संक्रांतीचे मला वाटते माझ्याकडे तेवढेच फोटो आहेत, कारण की जे फोटो होते ते सगळे जुन्या फोनमध्ये होते आणि तो फोन खराब झाला आहे. सो ह्या फोनमध्ये मी घेतले होते मला वाटते फोटो मागवून कुणाकुणाकडून. सो माझ्याकडे जर एक दोन काही असतील तर ते मी इथे ॲड करेन, तर तेही तुम्हाला बघायला भेटतील. आणि माझ्या इन्स्टा अकाउंटला बघा, इन्स्टाला फोटो पोस्ट करायचा एक फायदा तरी आहे की माझ्या इन्स्टा अकाउंटला पण तीन चार फोटो आहेत जे तेव्हा मी पोस्ट केले होते ते. सो तेवढेच फोटो आहेत. आता लग्नाचा पण मला वाटते खूप कमी फोटो आहेत, कारण सगळे जुन्या फोनमध्ये होते. तो फोन दुरुस्त तर करून घेणारच आहे, कितीही पैसे गेले तरी तो फोन दुरुस्त करून घेणार आहे, कारण जर फोटो माघारी आले तर बरंच होईल. डिस्प्ले गेला त्याचा, त्यामुळे फोटो येतील माघारी. सो आता तो दुरुस्त झाल्यावर मी कधीतरी तुम्हाला आमचे सगळे जुने फोटो दाखवेन. सो आता संध्याकाळ झाली आहे, संध्याकाळचे मला वाटते साडेसहा वाजलेत आणि दिवस पण मावळला आहे, म्हणून पहिले मी घरातलं थोडं बेसिक आवरून दिवाबत्ती करून घेतली. आणि आता अजून तरी मी साडी ठेवली आहे, आज मी अख्खा दिवस साडीमध्ये. सो बघू आता, मला आता खरं मला सहन व्हायचं बंद व्हायला लागलं आहे, पण म्हणलं आता दिवस संपतोयच तर मग म्हणलं असू दे आता संध्याकाळपर्यंत ठेवावी. वाटत होतं मग अशी ही साडी काढून दुसरी घालते साधी, पण नको आता, कारण की मी आता थोड्या वेळाने बाहेर गेले कुठं तर मग कुणाच्या हळदी कुंकवाला वगैरे जावं लागलं तर ठीक आहे, थोडी साधी का होईना साडी असावी. सो आता हीच ठेवली आहे. सो घरातलं तर काही मी आवरलंच नाही, पण साडी चेंज केली आणि ही घातली. वरच्या काकू आल्या होत्या मला हळदी कुंकवाला बोलवायला, मग मला ती साडी जाऊन म्हटलं कसं तरीच थोडं वाटतंय, खूपच सिम्पल आहे. मग मी ही पण सिम्पलच आहे, पण मी थोडी चेंज केली आणि ही घातली. आता घरी पण जाणार आहे तर मग मी हीच साडी घालून जाईल. ती थोडी बरी होती, ह्याला खूप जास्त डिझाईन आहे तर ही खूप जास्त टोचते, पण ठीक आहे. आता आज संक्रांती म्हटल्यावर थोडं सगळ्याच बाबतीत ॲडजस्ट करायला लागणार आहे.
सो it's okay. आता मी घरातलं थोडं आवरून घेते. आणि सगळ्यात मोठा गोंधळ झाला आहे की मी आज कपडे धुवायचं विसरली आहे आणि आता मी साडी घातली आणि मी सकाळी विचारच नाही केला कपड्याचा आणि दिवसभर साडीच्या नादात मी विसरून गेले. सो आता मला काही समजत नाही की साडी चेंज करून कपडे धुवू का, कारण की मला साडी घालून कपडे धुणं शक्यच नाही आहे. सो आता मी साडी चेंज करते, कपडे धुते आणि पुन्हा साडी घालते. चला, आधी तुम्ही पण माझा लुक बघून हसून घ्या, कारण की मी जे काही केले ते मलाच निस्तरायचं होतं. सो हे असे झुमके घातलेत आणि त्याच्याखाली असा टी शर्ट पॅन्ट आहे आणि हे असं हळदी कुंकू वगैरे सगळं तसंच आहे. साडी काढून पहिले कपडे धुवून घेतली आणि फक्त कपडे असते तर मग मी सोडून पण दिलं असतं. आज कपड्यासोबत सकाळी मी भिजवलं होतं बेडशीट, टॉवेल आणि जर्किंग हे असं सगळं मी भिजवून ठेवलं होतं आणि मी विसरून गेले होते. सो ते धुवावं तर लागणारच होतं. सो सगळं चेंज वगैरे करून धुवून घेतलं आणि आता मी पुन्हा साडी घालते. म्हणजे जितका मला कंटाळा आला होता ना साडीचा, तेवढं सगळं साडीने आज माझ्याकडून वसूल करून घेतले. सकाळपासून मी किती वेळा साडी नेसली आणि फेडली आहे. सो आता असू दे, आणखीन एक वेळेस साडी घालते आणि आता येते, पहिले साडी घालून येते. सो माझं आवरून झालं आहे, पुन्हा साडी घातली आहे मी. आणि काय गरज होती मला सकाळी एवढी कपडे भिजवायची काय माहिती, पण सणासुदीचा कुठनं एवढा उत्साह येतो माझ्यात तेच मला काही कळत नाही. आणि त्याच उत्साहात मी एवढी कपडे भिजवली आणि मी विसरून पण गेले. फक्त साडीच्या नादात मी आज विसरून गेली आहे. काय डोक्यात चालू होतं माहीत नाही. सो आता it's okay. आता पुन्हा साडी घातली आहे मी आणि आता थोड्या वेळाने हे येतील, मग आम्ही दोघं जाऊ तिकडे माझ्या सासूबाईंकडे. पण आता हा व्हिडिओ खूपच मोठा होईल. सो मी तिकडे गेल्यावर जर काही शूट केलं तर लास्टला मी ॲड करेन. सो हा व्हिडिओ मी इथंच एंड करते आणि मला ही साडी कशी दिसते ते मला नक्की कमेंट्स करून सांगा. तोपर्यंत बाय.